मारकडवाडीत पेटली क्रांतीची मशाल. लोकसभा विधानसभा निवडणुकीत ईव्हीएममध्ये घोटाळा झाल्याचा आरोप संपूर्ण देश करतोय. मात्र मुके बहिरे आंधळे निवडणूक आयोग तोंडात मिठाची गुळणी धरून आहे. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात कीर्तिकर दोन वेळा मतमोजणीनंतर विजयी घोषित केले. मग तिसऱ्यांदा 48 मतांनी पराभूत कसे? हा कोणाचा चमत्कार म्हणायचा? जगभरात ईव्हीएमला केराची टोपली दाखवली असताना हिंदुस्थानात प्रेमाचे भरते कशासाठी? महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत 76 लाख बोगस मतांचा शकुनी डाव खेळला गेला. मतदारांना हेच आवडले नाही. मतदार विचारतात, आमचे मत कोठे गेले? त्यातूनच मारकडवाडी सोलापूरमधील प्रयोग पुढे आला. लोकांनी ग्रामसभेतून बॅलेट पेपरवर मतदान घेऊन आपले मत शोधण्याचा प्रयत्न चालवला आहे. त्यात गैर काहीच नाही. प्रशासन भ्रष्ट झाले की क्रांती होते. प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून 100 जरी गावांनी प्रयोग केला तर सर्व चित्र सूर्यप्रकाशाइतके स्वच्छ होईल. तेव्हा न्यायालय, निवडणूक आयोग, प्रशासन, सरकार यांचे मुखवटे गळून पडतील. साधारणपणे 150 ते 175 गावांचा विधानसभा मतदारसंघ असतो. अजूनही निवडणूक आयोगाकडे वेळ आहे. एका क्लिकवर ते 76 लाख मते वजा करून निकाल देऊ शकतात. पण ते आपल्या हक्काच्या इशाऱ्याने काम करतात म्हटल्यावर चांगली बुद्धी येण्याची कोणतीच शक्यता नाही. मात्र ग्रामसभांनी जर बॅलेट पेपरवर मतदान घेतले तर कोणालाच डावलता येणार नाही. तेव्हा निवडणूक आयोगाची तिरडी बांधून समुद्रात विसर्जित करावे लागेल. ईव्हीएमचा शासन प्रशासन मधील हात चलाखीचा खेळ कोणालाही आवडलेला नाही. उमेदवार अनामत भरून निवडणूक लढवितात. त्यांच्या घरातील जर मतदान त्यांना मिळत नसेल तर करायचे काय? महाघोटाळा होऊनही लोक बोंबलतात, काहीच झाले नाही. बॅलेटला घाबरता कशाला? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.